चला, रामकृष्ण हरी. झाले का जेवण सर्वांचे?
एकनाथ दादा म्हणतात लाईक कर दिया है. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल आणि तुमचं स्वागत पण आहे लाईव्हमध्ये. कसे आहेत तुम्ही दादा? मी मस्त आहेत. दादा, झालं का जेवण? दादा, जेवण झालं का? हो, झाले की जेवण. तुमचे झाले का? हो दादा, माझे पण झालं जेवण. आत्ताच झालं आमचं पण जेवण. स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटपट लाईव्हला लाईक कमेंट करा सर्वांनी. दादा, ड्युटी चालू आहे का तुमची? ड्युटी चालू आहे का? हो, झाले की जेवण. आमचे पण झालं आत्ताच. हाय हाय सुरेखा ताई, हाय. झाले का जेवण? सुरेखा ताई, सुरेखाच सारिका, सारिका इंग्लिशमध्ये नाव आहे, मी म्हणते सुरेखा. सारिका ताई, झालं का जेवण?
सारिका ताई, तुम्ही कसे आहेत? ताई म्हणत्यात, हो झाले ताई जेवण. बरं बरं. ताई, मग काय चालू आहे बाकी? बरं आहे का? तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये ताई. सारिका ताई नमस्कार बरं का, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटपट कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचं. चला लाईव्हला लाईक करा. ताई, तुमचे वॉच टाईम कंप्लीट झाले का? ताई, नाही झाला. तुमचा झाला का नाही वॉच टाईम पूर्ण? माझा कंप्लीट नाही झाला अजून, लय बाकी राहिलाय. सारिका ताई, तुमचं झाला का पूर्ण? चला लाईक करा बरं का सर्वांनी. माझे पण नाही झालं ताई, खूप टाईम लागतोय त्याला. हो ताई, लईच टाईम लागतोय ते वॉच टाईम वाढायला वाढायला बघा. माझे पण नाही झाले ताई, खूप टाईम लागतोय त्याला. हो ना, वॉच टाईम वाढायला लईच टाईम लागतोय. चला पटापटा कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला लाईक करा पटापटा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे जे नवीन आहेत ते ना चॅनलला सब सबस्क्राईब करा. ताई, तुमचा वॉच टाईम कंप्लीट झाला का? नाही नाही ताई.
सारिका ताई, काय चालू आहे मग? बरं आहे का? कसे आहेत तुम्ही? कमेंट करा पटापटा. चला, लाईव्हला लाईक करा सारिका ताई. ताई, तुमची कधी असते लाईव्ह? सारिका ताई, तुमची कधी असते लाईव्ह? तुम्ही लाईव्ह कधी घेता? टाईम सांगा तुम्ही लाईव्हचा. सारिका ताई, तुमची तुम्ही लाईव्ह कधी घेता? असाल तर कमेंट करा, सांगा टाईम.
चला पटपट कमेंट करा, लाईक करा लाईव्हला पटापटा. किती वेळ लागतो वेळेला कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा पटापटा. बी एम दादा नमस्कार, झाले का जेवण? हो दादा, झाले जेवण आमचं. तुमचं झालं का जेवण? दादा, झाले का जेवण? दादा म्हणतेत हो, आत्ताच झाले जेवण. बरं बरं दादा. चला पटपट, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करा पटापटा, लाईव्हला कमेंट करा.
चला पटपट कमेंट करा. उगाच बसायचं, उगाच झोप लागते इकडं माणसाला. आळस येत आहे. कमेंट करा पटापट, म्हणजे आळस येत नाही, काही नाही. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण सर्वांचे? सर्वांना नमस्कार, एकदा नमस्कार. चला पटपट लाईक करा लाईव्हला आणि कमेंट करा. सर्व ताई दादांना नमस्कार. सर्वांनी लाईव्हला या, लाईक कमेंट करा पटापटा.